नमस्कार मित्र हो, मुंबईमध्ये आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी उपस्थित आहेत. आता या क्षणाला ज्या वेळेला आपण हा व्हिडिओ शूट करतोय त्यावेळेला मलबार हिलच्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची भेट सुरू आहे. पण दुसऱ्या बाजूला मुंबईतले किमान किंवा महाराष्ट्राच्या राजकारणातले आणि प्रशासनातले जवळपास अर्धा डझन लोक हे जणू काही एखाद्या स्फोटकावर बसल्यासारखे बसलेले आहेत. आणि ते स्फोटक कसलं आहे किंवा तो बॉम्ब कसला आहे तर तो आहे मराठा आरक्षणाचा. आता या मराठा आरक्षणाच्या बॉम्बने फडणवीसांचं सरकार उडणार, पोलीस आयुक्तांची खुर्ची डळमळीत होणार, मुंबई महापालिका आयुक्तांच्या एकूणच प्रशासकीय किंवा राजकीय आणि एकूणच कामकाजाच्या महत्वाकांक्षेला तडा जाणार का? दुसऱ्या बाजूला मराठा असूनही शिवछत्रपतींच्या समोर शपथ घेणाऱ्या एकनाथ शिंदे यांना या सत्तेत असूनही मराठ्यांसाठी काही करता येत नाहीये का? अशा अनेक प्रश्नांची एक गर्दी किंवा कोंडी ही आपल्याला मुंबईमध्ये झालेली दिसते. manoj jarange patil जे आज मराठा समाजासाठी जवळपास देवत्वाला पोचलेले आहेत, त्यांच्या आंदोलनाचा, त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. काय नेमकं घडतंय आणि काय घडणं अपेक्षित आहे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर किंवा मराठा आरक्षणासाठी जगू किंवा मरू, do or डायची लढाई लढण्यासाठी manoj jarange patil हे मुंबईत पोहोचलेले आहेत. हजारो लोक त्यांच्या बरोबर संपूर्ण महाराष्ट्रात, मराठवाड्यातून, विदर्भातून, उत्तर महाराष्ट्रातून, कोकणातून ही मुंबईमध्ये पोहोचलेली आहेत. खरं तर manoj jarange patil यांना मुंबईत येणं कठीण होणार होतं, पण वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आल्यानंतर सरकारने, पोलिसांनी त्यांना एक दिवसाची परवानगी दिली होती. ते एक दिवसाचं आंदोलन आज दुसऱ्या दिवशी वाढवून मिळालेलं आहे. खरं तर आता जर आपण पाहिलं तर manoj jarange patil हे सुद्धा एका स्फोटकावर बसलेले आहेत आणि ते स्फोटक कुठलं आहे तर ते आहे मराठा समाजाचं. याचं कारण असं आहे की एखादं आंदोलन, एखादी दंगल, एखादी गोष्ट किंवा अशा स्वरूपाचा लोकांचा प्रक्षोभ हा नियंत्रित करणं हे खूपच कौशल्याचं काम असतं आणि त्यामुळेच हे कौशल्याचं काम गेली अनेक वर्ष स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जमलेलं होतं. आता manoj jarange patil हे त्या भूमिकेत जात आहेत का, मराठांचा मराठ्यांचा जननायक होत आहेत का किंवा मराठा समाजाचा तारणहार होत आहेत का, अशा पद्धतीचं चित्र तयार झालेलं आहे. आझाद मैदानामध्ये जिथे त्यांचं आरक जिथे त्यांचं या आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे तिथे आजूबाजूच्या हॉटेलांमधून मराठा समाजाला आता जेवण, पाणी किंवा इतर कोणत्याही शौचालय, प्रसाधनगृह हे मिळणं बंद झालेलं आहे. आणि त्यामुळे आत्ताच पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी मुंबईचे आयुक्त भूषण गगराणी यांना एक जोरदार दम दिलेला आहे. रिटायर्ड झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला सोडणार नाही हे ज्या वेळेला मनोज जरांगे बोलतायत त्यावेळेला त्यांना त्यांची एकूणच जी व्याप्ती आहे ती कळते. म्हणजे रिटायर्ड झाल्यानंतर एखादा I A S अधिकारी हा आता आपण त्या गावचे न होतो असं म्हणायला मोकळा होतो. त्यांनी दिलेला दम हा त्या अनुषंगाने आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर देवेंद्र भारती यांच्यासाठी हा फक्त एक हे फक्त एक स्फोटक नाहीये तर हा स्फोटकाचा मोठा साठा आहे. मुंबई पोलिसांच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या रजा रद्द करण्यात आलेल्या आहेत. आता संपूर्ण परिसराला या छावणीचं स्वरूप आलेलं आहे आणि अजूनही मुंबईमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून मराठा आंदोलक पोचतायत. आता अशा वेळेला घडलंय काय तर अमित शहांचं मुंबईत असणं आणि त्यांच्या डोळ्यासमोर मराठा आरक्षणाचा हा सगळा लावारस किंवा हा जो सगळा ज्वालामुखी आहे हा त्यांना अनुभवायला मिळणं. कारण आता मुंबईचे पूर्ण तीन तेरा वाजलेत. या गणेशोत्सवाच्या आधीपासून जवळपास पंधरा दिवस मुंबईच्या ट्रॅफिकचे अक्षरशः बारा वाजलेले होते. छोट्या छोट्या अंतरावर जायला दीड दोन तासाचा वेळ लागत होता. आता मात्र जे काही घडतंय ते जर आपण पाहिलं तर आता मुंबई आणि दुसऱ्या बाजूला manoj jarange patil मुख्यमंत्र्यांना टार्गेट करतायत. याचं कारण असं आहे की तेच या आरक्षणाच्या मधला एक सगळ्यात मोठा रोड आहे असं भासवण्यामागे किंवा असं लोकांसमोर मांडण्यामागे जरांगे यांचा अगदी आटोकाट प्रयत्न सुरू आहे. manoj jarange patil हे आता मराठा समाजासाठी देवत्वाला पोचलेले आहेत. लोक त्यांना आता देव म्हणायला लागलेले आहेत. आणि अशा वेळेला अमित शहा असतील, devendra fadnavis असतील, एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, हे दोघे जण मराठा आहेत, पवार आणि शिंदे. आता तिसरे जे अधिकारी आहेत मुंबईचे पोलीस आयुक्त देवेंद्र भारती आणि सतत manoj jarange patil किंवा मराठा आरक्षणांना जी आरक्षकां म्हणजे जे आरक्षण करणारे किंवा आरक्षणासाठी लढणारे जे लोक आहेत त्यांना भीती वाटते ती जर पोलिसांनी लाठीचार्ज केला तर इथे खूप मोठ्या प्रमाणात दुर्घटना घडू शकते. कारण मुंबईमध्ये सगळीकडेच वाहतुकीची कोंडी, लोकांची गर्दी आणि नवं शहर असल्यामुळे या आंदोलकांना हे कळणार नाही की पळायचं कुठे आणि जायचं कुठे. आता हे सगळं होत असताना हे सर हे या सरकारने म्हणजे ज्या वेळेला मुख्यमंत्री देव एकनाथ शिंदे होते त्यावेळेला त्यांनी याच आझाद मैदानावर शिवछत्रपतींची शपथ घेतली होती की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध असेल. आता त्याच गोष्टीची आठवण उद्धव ठाकरे करून देत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे, शरद पवार हे सगळेजण या संपूर्ण आरक्षणाच्या प्रश्नाचं राजकारण करतायत. आता प्रश्न हा आहे की manoj jarange patil यांचं शक्तिस्थान कशात आहे ते मित्र मी आपल्याला सांगतो की जरांगे पाटील हा एक अत्यंत फाटका आणि कफल्लक माणूस आहे. आयुष्यभर मराठा आरक्षणासाठी ज्याने खस्ता खाल्ल्या, स्वतःचं शरीर, स्वतःचं संपूर्ण कुटुंब ज्याने डावावर लावलं, तो माणूस आता या समाजासाठी देवत्वाला पोचलेला आहे. पण त्याच वेळेला हे सगळं कायद्याच्या चौकटीत बसवून घेणं शक्य आहे का नाही याचा सुद्धा आता सरकारला, प्रशासनाला आणि जरांगेंना विचार करावा लागणार आहे. आणि त्यामुळे जर समजा एखादी गोष्ट काहीतरी चुकीची घडली तर ती घडू नये याची सातत्यानं काळजी जरांगे पाटील घेत आहेत. आणि त्यामुळे त्यांना जी भीती आहे ती या संपूर्ण आंदोलनामध्ये कुणीतरी पक्षाचा कार्यकर्ता, देवेंद्र फडणवीसांचा भक्त किंवा भाजपचा एखादा कार्यकर्ता शिरून काहीतरी गडबड करेल आणि त्यासाठी हे सगळे दक्ष आहेत. पण एकूणच देशाची नव्हे देशाची आर्थिक राजधानी ही आता सध्या मराठा आरक्षणाच्या स्फोटकावर जणू काही बसलेली आहे आणि या स्फोटकाचा स्फोट होऊ नये अशी जरांगे यांची कल्पना आहे. अनेक मुंबईकरांची ती भक ती गणरायाला तसं साकडं आहे, कारण आत्ता जर मुंबईत काही घडलं किंवा काही झालं तर त्याची खूप मोठी किंमत ही सरकारला मोजावी लागेल. आणि त्यामुळे अमित शहा किंवा पंतप्रधान मोदी यांच्या नजरेत आपण किती लढवय्ये आहोत हे सांगण्याचा प्रयत्न आणि आपण किती खमके प्रशासक आहोत हे सांगण्याचा प्रयत्न फडणवीसांचा आहे. तर दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीत मराठ्यांची कोंडी केली जाते, वाहतुकीची कोंडी होते, त्यांना वेगवेगळ्या सोयी सुविधा पुरवल्या जात नाहीयेत, त्यांच्या पाण्याचा प्रश्न जो काय आहे तो गंभीर झालेला आहे. आणि या सगळ्यामधून प्रक्षोभ उसळू नये इतकीच या शहरातला एक मुंबईकर म्हणून किंवा या राज्याचा एक नागरिक म्हणून तुम्हा आम्हा सगळ्यांची हीच प्रार्थना असेल की हे सगळं वेळच्या वेळी थांबणं ही आता काळाची गरज झालेली आहे. आज दुसरा दिवस त्यांना वाढवून मिळालेला आहे, पण याच्या पुढे काय होणार माहित नाहीये, कारण आता स्वतः जरांगे पाटील हे गेले तीन दिवस उपवा उपाशी आहेत, उपवास उप ह्या उपोषणाचे दोन दिवस आणि त्याच्या आधीचा एक दिवस जो प्रवासातला, त्यामुळे आता त्यांच्या तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे. याचं कारण असं आहे की आता त्यांच्या शरीरामध्ये वेगवेगळे बदल व्हायला लागलेत. खरं तर त्यांचं शरीर हे एक तोळा मासाचं शरीर आहे, वारंवार ते सतत वैद्यकीय उपचारांखाली असतात आणि आता मात्र ते या मुंबईसारख्या शहरामध्ये एका जणू काही जित्या जागत्या स्फोटकावर उपोषण करायला बसलेले आहेत. आणि त्यामुळे भूषण गगराणी, देवेंद्र भारती, devendra fadnavis, त्याचप्रमाणे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची काही खैर नाहीये असं एकूणच चित्र आपल्याला मुंबईत बघायला मिळतंय. मित्र हो, आपण आपल्याला काय वाटतं की जरांगे यांची मागणी योग्य आहे का? ते असं म्हणतायत की आम्हाला ओबीसी मध्ये मधून आरक्षण देऊ नका, पण आम्हाला ओबीसी मध्ये घ्या, हे जे त्यांचं म्हणणं आहे हे काही कायद्याच्या, संविधानाच्या आणि एकूणच न्यायकक्षेच्या चौकटीत बसते असं तुम्हाला वाटतं का? आपल्याला काय वाटतंय आपण आम्हाला जरूर कळवा. आणि हे संपूर्ण आंदोलन आणि सरकारची होरपळ याच्यावर आपलं बारीक लक्ष असणार आहे. येत्या काही तासांमध्ये जे काही घडणार आहे ते मी आपल्याला जरूर कळवणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून, वेगवेगळ्या बातम्यांच्या माध्यमातून. आपण फक्त एकच करायचंय, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण तो लाईक करून शेअर करायचा आहे आणि सतत टाईम महाराष्ट्र बरोबर कनेक्ट राहायचंय. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.